मन मंदिरा गजर भक्तीचा.
नाही तरी काय थोडी श्वान सुकरे बापुडी. श्वान म्हणजे कुत्रा आणि सुकर म्हणजे वाघ, बरोबर आहे ना? हा, सुकर म्हणजे वाघ, बरोबर आहे का? सिंह, सिंह चुकलं काय? डुक्कर. सुकर म्हणजे डुक्कर. सप्ताहाला वर्गणी जर देत नसाल आणि एक लाख रुपये पगार तुमच्याकडे असेल तर मला असं वाटतंय तुमच्यापेक्षा कुत्रे मांजरं चांगले आहेत ना. हं? अजून सोपं, माणसं ती मोठी असतात जी माणसं दुसऱ्याला मोठं समजतात, माणसं ती लहान असतात जी माणसं स्वतःला मोठं समजतात. मला वाटतंय दोन लाख एक लाख रुपये पगार तुम्हाला आहे, पन्नास हजार रुपये पगार तुम्हाला आहे आणि सप्ताहाची वर्गणीच तुम्ही देत नसाल, जगातले एक नंबरचे दरिद्री आहात तुम्ही. आणि दोनशे रुपये रोजानं काम करणारे, दुसऱ्याच्या घरी धुणे भांडे करणारी बाई आहे, सप्ताह हे कळाल्याबरोबर वर्गणी नेऊन देते, या महाराज आमचे दोनशे राहू द्या, जगातली एक नंबरची श्रीमंत आहे. बरोबर आहे ना? एक नंबरची श्रीमंत आहे बघा, एक नंबरचे श्रीमंत माणसं आहेत. अजून सोपं बोलू का? ज्या घरामध्ये, महिलांनी नीट आहे का, तुम्ही टाळ्या वाजवल्या एवढं गोड सांगतो, ज्या घरामध्ये दोन भावांचा, वाक्य नीट आहे का, ज्या घरामध्ये दोन भावांचा आणि दोन जावांचा खळखळून हसण्याचा आवाज येतो, जगातलं एक नंबरचं श्रीमंत घर आहे. बरोबर आहे ना? आजकाल ही परिस्थितीच राहिली नाही ना, कुठं राहिली परिस्थिती? पुढे जाऊया आपण. तुमच्याकडे श्रीमंती भरपूर आहे तर तुम्ही समाजाला देत राहा. जी माणसं देत असतात ती माणसं मोठी होत असतात, जी माणसं घेत असतात ती माणसं लहान असतात. देत राहा, आहे तुमच्याकडे तर देत राहा. गरीब लोक मागतात, नवल नाही. तुम्ही म्हणाल की महाराज श्रीमंती नसावी वाटते का तुम्हाला? नाही नाही, चुकीचं आहे. मला असं वाटतंय की प्रत्येकाच्या घरात भरपूर सोनं असलं पाहिजे. मी तर वेगळ्या मताचा आहे. माझं असं मत आहे की प्रत्येकाच्या घरात कमीत कमी एक क्विंटल सोनं असलं पाहिजे. किती असलं पाहिजे? किती असलं पाहिजे? अरे बोला ना राव, बोला ना, किती असलं पाहिजे? एक क्विंटल. विनयकरी तुमच्या घरी किती आहे? लबाड बोलू नका, हा खरं सांगा, हा खरं सांगा. आम्ही सगळे रात्रीच्याला येऊ तुमच्या घरी, म्हणजे बोंबलत फिरायची वेळ येणार नाही आमच्या, बरोबर आहे? हा, विनोद असू द्या, हा हा विनोद असू द्या. पण ज्या तिजोरीमध्ये तुम्ही सोनं ठेवत असाल, महिलांनी नीट ऐका, त्याच तिजोरीमध्ये तुम्ही संस्कृती सुद्धा ठेवली पाहिजे. पुढे ऐका, पुढे ऐका. मस्तपैकी अशी तिजोरी असली पाहिजे. खालच्या कप्प्यामध्ये विटा असल्या पाहिजे, विटा सोन्याच्या, मातीच्या ठेवसाल नाही तर. हम्म सोन्याचे असले पाहिजे. त्याच्या वरच्या कप्प्यामध्ये बिस्किट असले पाहिजे, बिस्किट. हा, पार्लेचे नाही, पार्लेचे ठेवसाल नाही, नाईन्टी पेंटी तसलेसले नाही, बिस्किट काय ट्वेंटी म्हणतात, ट्वेंटी. हा, आपल्याला ते कधी योगच आला नाही खाण्याचा तर काय, बरोबर आहे का? ट्वेंटी तसले नका ठेवू, ठेवायचे तर सोन्याचे ठेवा. त्याच्या वरच्या कप्प्यामध्ये हार असू द्या. कोणते हार? चप्पल हार, बरोबर आहे ना? आहे ना चप्पल, बूट हार, लक्ष्मी हार, सँडेल हार, बरोबर आहे ना? अजून काय काय हार निघाले ते हार असू द्या, असू द्या, भरपूर सोनं असू द्या. या देशामध्ये रामदास महाराज खूप सोनं होतं. सांगू, एवढं सोनं होतं, एवढं सोनं होतं. या देशात पहिल्यांदा वन भरपूर होते. काय होते? वन. का होते? त्याचं कारण आहे, ज्यावेळेला वन होते त्यावेळेला वनमंत्री नव्हते. ज्याला कळलं त्याला धन्यवाद, बाकीचे उद्या काल्याला या. आता काय करता? हा, ज्यावेळेला वन होते त्यावेळेला वनमंत्री नव्हते. आता वन झाले भरपूर, वनमंत्री झाले, त्याच्यामुळे वन संपले. आणि त्या वनामध्ये त्या झाडावरच्या फांदीवर जी चिमणी, जी चिडिया बसलेली होती ना दादा, ती सुद्धा जहा डाल डाल पर, बोला बोला,
चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा।
बोला, ज्याला पाठ आहे त्यांना म्हणा,
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है,
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा,
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग डाला डेरा, ओ भारत देश है, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा।
बोला बोला, पाठ आहे ना? अरे हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. पाठ आहे ना तुम्हाला? पाठ आहे का? म्हणा बरं एकदा, जहा डाल डाल पर सोने की चिडी, ओ भारत देश, ओ भारत माता की. बस. असं वाटायला पंधरा ऑगस्ट आहे काय? पंधरा ऑगस्ट. चला, पंधरा ऑगस्टचा दिवस होता. पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्टचा दिवस होता. नवीनच गावचे सरपंच झाले होते आणि शाळेतल्या मुख्याध्यापकांनी बोलवलं की सरपंच साहेब आहेत, आता भाषण करतील. सरपंच साहेबांनी फू करून सगळी तोंडातली तंबाखू मायकूर टाकून दिली. <laughs> नवीनच होते बिचारे, त्यांना माहीत नव्हतं. आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली, बरो आज पंधरा ऑगस्ट आहे, आज पंधरा ऑगस्ट आहे, आज पंधरा ऑगस्ट आहे बरोबर, आज पंधरा ऑगस्ट आहे. त्याचं कारण काल चौदा ऑगस्ट होता, पण आज पंधरा ऑगस्ट आहे. उद्या सोळा ऑगस्ट आहे, म्हणून आज पंधरा ऑगस्ट आहे. परवा आज पंधरा ऑगस्ट आहे. पोरं कसे एका ड्रेस मध्ये पोरा उभं राहिलेत. हम्म आज पंधरा ऑगस्ट आहे पोरं, आज पंधरा ऑगस्ट आहे. आणि शाळेतल्या शिक्षकाला माझी विनंती, मला माहीतच नव्हतं एवढा सुंदर असतो पंधरा ऑगस्ट. अरे आज कळालंय मला एवढा, अरे कधी आलाच नाही शाळेत, तुला काय माहित. मला कळलंय आज पंधरा ऑगस्ट एवढा सुंदर असतोय. शिक्षकांना माझी विनंती की मुख्याध्यापक साहेबांना माझी विनंती, हा पंधरा ऑगस्ट आपल्या शाळेमध्ये वर्षाला नाही महिन्याला साजरा झाला पाहिजे. परवा आज पंधरा ऑगस्ट आहे, आज पंधरा, हे पंधरा ऑगस्टचं भाषण आहे. नाही नाही नाही, हे पंधरा ऑगस्टचं भाषण नाही महाराज. हं पंधरा ऑगस्टचं भाषण कसं असलं पाहिजे? जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी
देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
जय हो, जय झाले. पंधरा ऑगस्टला बोलवा मला, निवांत कीर्तन करू. याच भारत देशासाठी भगतसिंगाचं भगतसिंगानं प्राणाचं बलिदान दिलं होतं याच देशासाठी, बरोबर आहे ना? जाऊया पुढे, आपला तो विषय नाही, आपला विषय हा चाललाय, आपला मुद्दा हा चाललाय. गरीब मागत असतात नवल नाही, श्रीमंतही मागत असतात. श्रीमंतानं गरीबाला दिलं पाहिजे, मागतच असतायत, मागणं त्यांचा धर्मच आहे. तिसरा वर्ग आपला असा आहे, तिसरा वर्ग आपला असा आहे की देवाला सुद्धा या जगामध्ये मागावं लागतंय. कुणाला मागितलं होतं? आमच्या कौशल्या माईला देवानं मागितलं होतं, मा मला तुझ्या पोटी सगुण रूप धारण करायचंय, बरोबर आहे ना? कौशल्याला मागितलं होतं ना, मला तुझ्या पोटी राम रूपानं जन्माला यायचंय. आमच्या देवकीला सुद्धा मागितलं होतं, मा मला तुझ्या पोटी कृष्ण रूपानं अवतार घ्यायचा आहे. बळीराजाच्या दरबारामध्ये जाऊन सुद्धा हात पसरला होता का नाही डोळस महाराज, बरोबर आहे ना? बळीराजाच्या दरबारामध्ये जाऊन हात पसरवला होता. हं? तेरे द्वार खडा भगवान, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली. मागावं लागतंय, मागतच असतंय. आमच्या गावात तिघ जण काळे माणसं होते सुनील महाराज, काळे, आडनावाचे नाही, काळेच होते. आणि देव प्रसन्न झाला त्यांना. देव देवानं पहिल्याला विचारलं, बोल काय पाहिजे तुला? ते म्हणला, देवा मला गोर करा, गोर. देवानं त्याला गोर केलं. दुसऱ्याला विचारलं, तुला काय पाहिजे? ते मला मला त्याच्यापेक्षा गोर करा. देवानं त्याला त्याच्यापेक्षा गोर केलं. तिसऱ्याला विचारलं, बोल तुला काय पाहिजे? हे ते म्हणला, त्या दोघाला माझ्यासारखं करा.
एवढं सांगून मी काय कायला रेंज आली नाही, त्याला मी काय करू आता सांग. कदाचित पावसामुळे बी टावर गेला असेल. आपण महाराज काय करा, बरोबर आहे का? हा? मागत मागतच असतायत. गरीब मागताय, श्रीमंत मागताय, देवाला हे मागावं लागतंय. द्याविषयी सोडून जगद्गुरु तुकोबारायासारखे साधू आणि नाथ बाबासारखे साधू ज्या दिवशी मागतात ना त्या दिवशी नवल आहे. हम्म महाराज आम्हाला उत्तर द्या. म्हणे काय, गरीब मागतात नवल नाही, अजिबात नाही, मागणे त्यांचा धर्म आहे. श्रीमंत मागतात नवल नाही, अजिबात नाही, मागतच असतायत. देव मागतोय नवल नाही, अजिबात नाही, देवही तसाच आहे, बरोबर आहे ना? कारण श्रीमंत मोठे असतात, देव सुद्धा मोठाच आहे, <laughs> मोठे मागतच असतायत, देव मोठा आहे. मग संत महात्मे मागतात हेच का नवल वाटतंय तुम्हाला? त्याचं कारण आहे, हात पसरी जिने धिग त्याचे, हात पसरी जिने धिग त्याचे,
हात पसरी जिने धिग त्याचे, हात पसरी जिने धिग त्याचे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, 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 हात पसरी जिने धिक त्याचे, हात पसरी जिने धिक त्याचे, धिक त्याचे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी त्याचे धिक त्याचे, हात पसरी धिक त्याचे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे.
बस मोकळ्या वाजवाकडे हे हे मी आले नको वाजू, वाजवायच्या तर मोकळ्या वाजू, जिओ आले आणि टाळ्या वाजी वाजूच नका त्याच्यापेक्षा. होय. तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हरी हात पसरी जिने. आपल्याला येत नाही काय बाबा. धिक त्याचे, जो दुसऱ्याला मागत असेल त्याचा धिक्कार आहे. किंवा तुकोबारायाच्या पुढे जाऊन सांगतात, एखादा जर मागतच असेल ना, मागतच असेल ना, तर तुकोबाराय म्हणले त्याच्या अंगावर रॉकेल टाका आणि त्याला फुकून द्या. जळोजीने लाजीरवाने, आम्ही मागत नाही. महाराजांना विचारलं का मागत नाहीत? महाराजांनी काय उत्तर दिलं? काही मागणे हे
आम्हाला वडिलाची रीत जाणत सो, वडिलाची रीत जाणत सो,
काही मागणे
आम्हाला वडिलाची रीत जाणत सो, वडिलाची रीत जाणत सो,
जाणत असो. काही मागणे हे आम्हा अनुचित आणि वडिलाची रीत जाणत असो. आम्ही कधी कुणाला काही मागत नाही, त्याचं कारण आहे आमच्या बापदादाची ती काय आहे? परंपरा आहे. आम्ही मागत नाहीत, आम्ही मागणाऱ्यातल्या कुळातलेही नाहीत. सात पिढ्या आम्ही कुणी काही मागितलेलं नाही आणि आम्ही मागणारही नाही. आम्हाला गरजही नाही मागण्याची. काय करायचंय, आम्ही श्रीमंत आहोत. <laughs> महाराज काय बोलताय राव तुम्ही, श्रीमंत आहे तुम्ही? हा आम्ही श्रीमंत आहेत. अरे काय तुम्ही श्रीमंत आहे, दोन तोंडी आहात का महाराज तुम्ही? म्हटले कस काय, मागेच तर बोलून गेले तुम्ही. काय आम्ही सदैव सुडके, आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, जवळी येता चोर धाके, हरी जाऊ पुढती भिके, जाऊ पुढती भिके, कुत्री घर राखीते.
सदैव सुडके धाके.
आपल्याकडे सगळा माल आहे पण हळूहळू काढायचा, बरोबर आहे ना? हा, सगळा माल ठेवा लागतो तेव्हा दुकान चलत असतं. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला.
देवाची हे द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्ते चारी साधलिया, तेणे मुक्ते चारी साधलिया, तेणे मुक्ते चारी साधलिया. हरी मुखे मन हरी मुखे मन, हरी मुखे मन हरी मुखे मना, हरी मुखे मना हरी मुखे मना.
मुखे.
आ पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. ऐकताय ना तुम्ही? माणसं भारत देशासारखी पुन्हा होणार नाहीत महाराज, कधीच नाही. भारत देशातली माणसं भारत देशातच पुन्हा होणार नाहीत, बरोबर?
मन मंदिरा गजर भक्तीचा.